सिंहस्थ कुंभमेळा 2026च्या संभाव्य तारखा जाहीर झालेल्या आहेत. 31 ऑक्टोबर 2026 पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होणार आहे. 2 ऑगस्ट 2027ला पहिले शाही स्नान होणार आहे. 24 जुलै 2028 पर्यंत कुंभमेळा सुरू राहणार असल्याची माहिती मिळतेय. संभाव्य तारखा ध्वजारोहण 31 ऑक्टोबर 2026 समाप्ती असणार आहे. 24 जुलै 2028 नगर प्रदक्षिणा, 29 जुलै 2027 प्रथम अमृत स्नान, तर 2 ऑगस्ट 2027 द्वितीय अमृत स्नान, तर 31 ऑगस्ट 2027ला तृतीय अमृत स्नान अशा तारखा संभाव्य तारखा जाहीर झालेल्या आहेत. 11 सप्टेंबर 2027 मध्ये ध्वजावतरण पर्वकाळ, तर 24 जुलै 2028 पर्यंत हे आता कुंभमेळा सुरू राहणार असल्याची माहिती मिळते. आपण पाहतोय सिंहस्थ कुंभमेळा 2026च्या संभाव्य तारखा जाहीर झालेल्या आहेत. 31 ऑक्टोबर 2026 पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होणार आहे. 2 ऑगस्ट 2027ला पहिलं शाही स्नान होणार असल्याची माहिती मिळते. तर आपण पाहतोय सध्या नाशिकमध्ये याच संदर्भात आढावा बैठक सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis या बैठकीला उपस्थित आहेत. त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादा भुसे आणि नरहरी झिरवाळ सुद्धा उपस्थित आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, सिंहस्थ कुंभमेळा 2026च्या संभाव्य तारखा जाहीर झालेल्या आहेत, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी काही वेळानंतर मुख्यमंत्री आगामी जे कुंभमेळा आहे या कुंभमेळ्यामध्ये जे शाही स्नान पार पडणार आहेत या सगळ्या शाही स्नानाचा तारखा हे जाहीर करणार आहेत. पण ज्या संभाव्य तारखा आहेत ते आता ज्या आहेत हाती आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. 31 ऑक्टोबर 2026ला ध्वजारोहण म्हणजे रामकुंड भागामध्ये ध्वजारोहण करून यात कुंभमेळ्याला सुरुवात करण्यात येणार आहे अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. आणि त्यानंतर पहिला जो शाही स्नान आहे ते 2 ऑगस्टला हे पार पडणार आहे. त्यानंतर 11 ऑगस्टला सुद्धा एक शाही स्नान असणार आहे. अशा पद्धतीचे हे शाही स्नानांच्या तारखा आता संभाव्य तारखा ज्या आहेत ते एकूणच आहेत हाती लागल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आज मुख्यमंत्री नाशिक दौऱ्यावरती आहेत, साधू महंतांसोबत ते बैठक घेत आहेत आणि याच बैठकीनंतर अधिकृत ज्या शाही स्नानाच्या तारखा आहेत ते मुख्यमंत्री जाहीर करणार आहेत.
जी
पण 31 ऑक्टोबर 2026ला रामकुंड भागामध्ये ध्वजारोहण करून यात कुंभमेळ्याला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर 3 प्रमुख जे शाही स्नान आहेत ते नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये पार पडणार असल्याचं बघायला मिळणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.